नमो योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक खूप महत्त्वाची खुशखबर आहे. बघा, बऱ्याचशा लाभार्थ्यांनी मला प्रचंड रोज कमेंट्समध्ये विचारलं जायचं की सर, नमोचा हप्ता कधी येणार, सर नमो योजना बंद होणार का, सर हप्ता कधी मिळणार वगैरे वगैरे. परंतु तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिल्या जाते आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आता सध्या एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, सहावा हप्ता बऱ्याचशा आणखी लाभार्थ्यांना मिळालेला नाही, तर या हप्त्यासाठी जो लागणारा निधी आहे तर तो निधी शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात GR आलेला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जे लोक काही दिवसापूर्वी म्हणू लागले की नमो महासन्मान, नमो शेतकरी महासन्मान योजना बंद पडते की काय, अशा प्रकारचा त्यांच्या मनामध्ये डाऊट होता. पण मात्र लक्षात ठेवा, या योजनेच्याबद्दल कोणीही डाऊट घ्यायची गरज नाही. या योजनेचा हप्ता म्हणजेच सहावा हप्ता यासाठी लागणारा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. यावरून स्पष्ट कळते आहे की लवकरच आपल्याला कदाचित या मार्चच्या एंडपर्यंतच आपल्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल. त्या संदर्भात एक तारीख पण आपल्याला पुढे आलेली दिसेल. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय, या संदर्भात एक GR आलेला आहे. कोणता GR आहे, GRमध्ये काय लिहिलेलं आहे, संपूर्ण गोष्टी सोप्या भाषेमध्ये आणि तुम्हाला स्पष्टपणे एकदम स्पष्टीकरणासहित सांगतो, एकदम कमीत कमी वेळेमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला मुद्दा बघा, नमो जे PM किसानचा हप्ता मिळाला, परंतु नमो शेतकरी महासन्मान योजना आहे ज्या योजनेच्याद्वारे 6,000 रुपये मिळतात. किती? 6,000. आता खरं तर शासन म्हणलं होतं 15,000 देऊ आम्ही, 6-6 हजार म्हणजे PM किसानचे 6,000 आणि याचे 5-6 हजार म्हणजे एकूण 12,000 ऐवजी 15,000 देऊ. परंतु तुम्हाला हेही सांगतो आहे स्पष्टपणे की यावेळेस या सहाव्या हप्त्यामध्ये तुम्हाला वाढीव हप्ता मिळणार नाही. जो इतर आताप्रमाणे मिळत होता तसाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. त्यामुळे वाढीव कधी मिळेल त्याबद्दल पण मी एखाद्या वेळेस सविस्तर बोलेन, पण सध्या तरी कुणी अपेक्षा ठेवू नका की वाढीव मिळेल का. जो हप्ता मिळतो आहे रेग्युलर तोच हप्ता तुम्हाला सहावा हप्ता मिळेल. बऱ्याचशा लोकांना तर वाटू लागलं येतोच की नाही. आता बघूयात आपण एकदा डायरेक्ट काय करूयात, एकदा GRकडे जाऊयात. GRकडे जाऊयात म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. बघा, आता मी डायरेक्ट GRकडे आलेलो आहे. GRमधला एक एक मुद्दा तुम्हाला समजून सांगतो. पहिला मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा बघा, हा GR आलेला आहे. हे इथं संपूर्ण तारीख वगैरे सर्व सांगितलेली आहे बघा GRची, हे दिसते तुम्हाला इथे तारीख बघा 2025. त्यामुळे तुम्हाला आता डाऊट नसायला पाहिजे, सर्व पुराव्याशी मी दाखवतो आहे. आता बघा, तुम्हाला माहिती आहे ही जी योजना आहे ही योजना कृषी, पशुसंवर्धन, दूध व्यवसाय व मत्स्य विकास विभाग अंतर्गत राबवल्या जाते. आणि या योजनेसाठी जे काही हे जो काही GR आहे तर त्या GRमध्ये स्पष्टच मेन्शन केलेलं आहे. बघा काय मेन्शन केलेलं आहे, त्याची पहिलं जे काही म्हणजे हे आहे म्हणजे फॉर्मॅट आहे तर त्याच्यामध्येच सांगितलेलं आहे त्यांनी स्पष्टपणे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा, म्हणजे बघा याच्या अगोदर पण जर का कुणाला मिळाला नसेल काही कारणानिमित्त तर त्या संदर्भात पण लक्षात ठेवा अदा करण्यासंदर्भात जे आहे 1600 कोटी, बघा 1642 कोटी रुपये जे आहे इतका निधी जे आहे वितरित करण्यात आलेला आहे. थोडक्यात याला मान्यता देण्यात आलेली आहे, मान्यता देण्यात आली आहे, लक्षात ठेवा.
हे सर्वांना क्लिअर असायला पाहिजे. कोणत्या योजनेसाठी? नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या अंतर्गत आपल्याला सहावा हप्ता बरेचसे शेतकरी मित्रांना येणे अजून बाकी होता, तर त्यांच्या मनामध्ये धाकधूक लागली होती की येतो की नाही, का ही योजना बंद पडते, तर तसं झालेलं नाही. लक्षात ठेवा, निधी मंजूर झालेला आहे. किती? तर हे बघा इथे दाखवलेलं आहे स्पष्टपणे 1642 कोटी आणि एवढा निधी जो आहे इनफ आहे. पण एक गोष्ट तुम्हाला अत्यंत महत्त्वाची सांगतो आहे, काही निधी पूर्वीचा पण निधी शिल्लक राहिलेला आहे, तर तोही निधी या हप्त्यासाठी वापरला जाणार आहे. तो एक्झॅक्टली किती रुपये निधी आहे याच्यामध्ये बाकी माहिती दिलेली आहे बघा, की योजना कधी चालू केली होती वगैरे, किती रुपये दिले जातात. PM किसानच्या अंतर्गत जे आहे बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत 6,000 रुपये दिले जातात वर्षाला आणि जी काही राज्य शासनाची जी योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना या अंतर्गत 6,000 रुपये दिले जातात. पण खूप महत्त्वाचा जो काही हा GR आलेला आहे, या GRमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्यांना म्हणजे आता त्यांना कन्फर्म झालेलं आहे की आता नमोचा जो आहे हप्ता मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. याच्यामध्ये बघा स्पष्ट दिलेलं आहे, बघा तुम्हाला स्क्रीनला पण लावलेलं आहे मी, बघा काय दिलेलं आहे नमो, इथं बघा थोडंसं झूम करतो बघा, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. बघा इथं दिलेलं आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे, म्हणजे कोणत्या महिन्याचा, डिसेंबर ते मार्च महिन्याचा 2024-25, त्यामुळे मार्चमध्येच मिळण्याची शक्यता दाट आहे. बघा या महिन्याचा जो हप्ता आहे, तर यापूर्वी या हप्त्यामध्ये प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जे आहे 1642 कोटी इतका निधी जे आहे यासाठी वितरित करण्यात आलेला आहे, त्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारे जे आहे हा शासन निर्णय जे आहे या संदर्भात एक GR आलेला आहे. पण याच्यामध्ये आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की कृषी आयुक्ताकडे यापूर्वी, हे बघा इथं स्पष्ट लिहिलेलं आहे, मनात नाही सांगवलं, कृषी आयुक्ताकडे यापूर्वी बघा यापूर्वी हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेला 653 कोटी रुपये निधी व्यतिरिक्त रक्कम, आणखी रक्कम कोणची म्हणजे आत्ता जे मंजुरी दिली ती 1642 कोटी एवढ्या निधीची जी आहे या वितरित करण्याची जी आहे विनंती जी आहे कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झालेली आहे. म्हणजे <clears throat> लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही पण म्हणजे जवळपास 2300 जे आहे कोटी रुपयाचा हा एकंदरीत सर्व निधी होईल, 1642 कोटी आणि 1642 आणि हा 653 कोटी हा एकंदरीत जर आपण पाहिला तर हा निधी बघा एक थोडा तिडका नाही होणार, तर खूप मोठा प्रचंड मोठा निधी होणार आहे. आणि यामुळे आपल्याला क्लिअर होत आहे की ज्या ज्या शेतकरी मित्रांना किंवा ज्यांना ज्यांना जे आहे जे नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्वांना आता एक गोष्ट क्लिअर झाली आहे की त्यांना या सहाव्या हप्त्याबद्दलची उत्सुकता आता कुठेतरी थांबलेली आहे. कारण म्हणजे उत्सुकता म्हणजे कशी की आता फक्त तुमच्या खात्यामध्ये येणं जमा बाकी राहिलेलं आहे, कारण पैसे दिले शासनाने जे आहे यासाठी निधी मंजूर केला म्हणजे नक्कीच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. पण जो प्रश्न यापूर्वी पडू लागला की येणार की नाही, तर तो प्रश्न आता तुर्तास तरी त्याच्यावर फुल स्टॉप लागलेला आहे, थांबलेला आहे. त्यामुळे सहावा हप्ता लवकरात लवकर तुम्हाला वितरित होईल. आता त्याची तारीख जी आहे ती निश्चित झालेली नाही, फक्त पैसे गेलेले आहेत, शासनाने पैसे मंजूर केलेले, मान्यता दिलेली आहे. आता ते पैसे पुढे जाऊन तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतील. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. नवीन GR आलेला आहे, लवकरच सहाव्या हप्त्याचं वितरण पण सुरू होईल. त्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून खात्रीशीर अपडेट तुम्हाला देण्यात येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही जरी अडचण असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.